Hello friends, welcome to my YouTube channel K M Gurukulam. I hope मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. आज आपण शिकणार आहोत, एखाद्या गोष्टीशी आपण सहमत आहोत किंवा इतर व्यक्ती सहमत आहेत हे आपण कसं सांगायचं आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. I agree, मी सहमत आहे आणि ही, शी, इटचा यूज करताना ॲग्रीला एस प्रत्यय लागणार आहे. He agrees, she agrees. प्रेझेंटमध्ये आपण व्ही वन वापरलेला आहे. I agree, he agrees, she agrees. त्यानंतर they agree, we agree, आम्ही सहमत आहोत. आणि जेव्हा नकारार्थी वाक्य करायचं आहे त्यावेळेला आपल्याला do नॉटचा यूज करायचा आहे. I don't agree, मी सहमत नाही. He doesn't agree. He, she, इटचा use करताना डोंटचा वापर करायचा नाही. डझंट, डझंट म्हणजेच does not, short form doesn't. He does not agree. जेव्हा आपण एखाद्याला प्रश्न विचारणार आहोत, तू या मताशी सहमत आहे का, त्यावेळेला आपण डूने क्वेश्चन विचारणार आहोत. Do you agree? आणि पास्टमध्ये विचारायचं असेल, तू सहमत होता का, त्यावेळेला आपण डीडचा यूज करणार आहोत. आता do you agree, यूसाठी आपण do use केला आणि ही, शी, इटसाठी आपण डजने क्वेश्चन विचारणार आहोत. Does she agree? आता इथे आपण एस लावलेला नाही. He agrees, she agrees. पण जेव्हा प्रश्न करताना आपण डज वापरतो त्यावेळेला इथे मेन वर्ब फॉर्मला एस प्रत्यय लागणार नाही. I agreed, he agreed, she agreed. आता पास्टमध्ये कसा प्रश्न बनवायचा ते पाहूयात. Did you agree? तू सहमत होता का? Did she agree? ती सहमत होती का? जेव्हा पास्टमधील सेंटेन्स बनवतो त्यावेळेला I didn't agree, मी सहमत नव्हते. आता इथे ॲग्री आलेला आहे, ॲग्रीड नाही का? तर इथे आपण पास्टसाठी डीडचा यूज केलेला आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपण एखाद्याच्या मताशी सहमत आहोत किंवा इतर जण त्या मताशी सहमत आहेत किंवा नाहीत हे कसं सांगायचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.